ते मोहोळमधले अप्पर तहसील कार्यालय जे आहे ते अनगरला गेले.
नाही, मोहोळचं नाही नेलं. मोहोळचं कुठं नेलंय?
नाही, म्हणजे अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय जे झालंय ते मोहोळला यावं अशी मागणी.
केलं. नाही, मोहोळ यावं असं कसं असतंय? मोहोळ तहसील कार्यालय ना.
नाही, ते मालक असे त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की बाबा भौगोलिक दृष्ट्या ते नागरिक जे आहेत त्यांच्यासाठी ते योग्य नाही असा दावा करत मोठं रान उठवलं गेलं.
आता
अगदी अजितदादा मोहोळ दौऱ्यावर असताना मोहोळ बंद ठेवलं गेलं. तर काय नक्की विरोध आहे आणि आपलं काय त्याच्यावरती आव्हान आहे सर्व मोहोळ बचाव संघर्ष समितीला?
नेमकं प्रकरण काय? नेमकं त्याचं प्रकरण काय?
आता <clears throat> नेमकं प्रकरण ही आता तुम्ही मंद्रुपला बघितलं असेल, अप्पर तहसील कार्यालय आहे. म्हणजे कार्यालय आता तिथं मंद्रुप तालुक जिल्ह्यात तालुक्यातले म्हणजे दक्षिण सोलापूरमधले इथं आमचे सचिनभाई तर आहेतच. दक्षिणचं कार्यालय उचलून नेलेलं नाही आहे त्यांनी. अप्पर तहसील कार्यालय म्हणजे त्याचा एक भाग असतो आणि तो भौगोलिकदृष्ट्या आता कसं एक कोर्ट मॅटर आहे, हायकोर्टात काही लोक गेलेत, त्यामुळे मी त्यावर काय फारसं वाच्यता करणार नाही किंवा तुम्हीही फार त्याला प्रसिद्ध देऊ नका. म्हणजे माझं काय एखादं चुकीचं गेलं तर ती कोर्टाच्या अवमान होईल असं कदाचित होईल, पण तुमच्या मत सांगतो हे कशासाठी केलं आम्ही, ह्यात माझा काय स्वार्थ आहे? मला काय त्यात कमी काय दलाल आहे का, मी तिथला काय आहे का काय आहे? हे केलंय की मोहोळ तालुक्यात एकतरी सगळ्यात मोठं गाव माझं आहे, 15,000 लोकसंख्येचं गाव आहे, तिथं नगरपंचायत आहे, तिथं दुय्यम निबंधक कार्यालय आहे, तिथं साखर कारखाना सोडून आणखीन काही सुगराची मोठी फॅक्टरी आमच्या तिथं, दूध प्रक्रिया करणारी मोठी फॅक्टरी आमच्या गावामध्ये आहे. आमच्या गावामध्ये सिनियर कॉलेज सायन्स फॅकल्टी सहित आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आणि पूर्व आणि पश्चिम तालुक्याच्या पूर्व आणि पश्चिम भागाला ते जवळ पडतं, मोहोळपेक्षा जवळ. आता मोहोळ नरखेड ते मोहोळ ही 13 किलोमीटर आहे, 13.5 किलोमीटर, आकडा मागं पुढं होईल. आणि अनगर 10 किलोमीटर आहे, 10 10.5 किलोमीटर आहे. पुन्हा शेटफळ, शेटफळ टू मोहोळ ही साधारणपणे 26-27 किलोमीटर आहे, 28 किलोमीटर आहे. आणि आमचा अनगर 19 किलोमीटर आहे, म्हणजे प्रॉपर गाव धरलं तर. त्यामुळं त्या आमच्या मोहोळ आमच्या तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची कामं 2-3 असतात मोठ्या. एकतर 85चं प्रकरण असतं. 85चं प्रकरण म्हणजे भावाभावाचं घरातल्या घरात जमिनीचं प्रॉपर्टीचं विभाजन करणं, ह्याला 85 कलमाखाली ते विभाजन केलं जातं. तर त्याच्यासाठी आमच्याकडे आत्ता एकदा आमच्या आमदारनी मिटिंग लावली होती.
कलेक्टरना बोलवून ती 85 प्रकरणं तात्काळ निकालात काढा म्हणून सांगितलं होतं, तरीसुद्धा फारसं काय ते झालं नाही. आज आमच्या तिथं मोहोळमध्ये 250च्या आसपास प्रकरणं पेंडिंग आहेत, म्हणजे तालुक्यातील लोकांची. नंबर 1. नंबर 2, जे रस्ते असतात, रस्त्याला रस्ता दोघांचे भावाचे भांडणं आहेत, अमुक आहे तमुक आहे, रस्त्याचे प्रकरण असतात, ते तिथं 2-2 वर्ष निकाल लागत नाहीत. निकाल लागत नाहीत म्हणजे प्रशासनाला अनेक कामं असल्यामुळं, आणि तिथं मोठा तालुका, आमचा 2.5 ब्लॉकचा तालुका आहे मोहोळ तालुका.
एवढं सगळ्या नागरिकांच्या सोयीसाठी असेल तर विरोध कशासाठी होतो?
तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, आता मी कसं काय सांगणार?
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना हुकुमशाही करायची आणि सगळी सूत्र आपल्या तालुक्याची सगळी सूत्र आपल्या ताब्यात ठेवायचे म्हणून ते अपर तहसील कार्यालय
असं आहे की सूत्र कोणाच्या ताब्यात ठेवायची हे राजन पाटील किंवा तुम्ही ठरवू शकत नाही ना, ते मतदार ठरवतात. लोकशाहीमध्ये मतदारांचाच अधिकार आहे तो, त्यामुळे ते ठरवतील ना. उद्या चुकीचं का बरोबर ते ठरवायचा अधिकार त्यांना आहे, तुम्हाला मला नाही आहे. आणि आमच्या तालुक्यात विकास कामामध्ये कधी आतापर्यंत अशा प्रकारचं राजकारण झालं नाही. आपल्या मॅटर सांगत, नरखेड गावामध्ये शहाजीराव पाटील ह्यांचं त्यांचं गाव ते, आणि जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे माझ्या वडिलापासून आमच्या ताब्यात आहे, तर त्या गावाला शाखा काढायची म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचा विरोध होता. मग आमच्या वडिलांनी तिथे शाखा काढायला लावली. आपला विरोध तात्विक शहाजीराव पाटलाशी आहे, त्या लोकांच्या सुविधा आपण कशा, म्हणून मी जिल्हा बँक मी चेअरमन होतो, मला अपहरण काढायला लावली तिथं बँक. त्यामुळे अप्पर तहसील कार्यालयाचा आणि त्याचा काय, आता तुमच्या मध्ये सांगतो, तिथं दाखले द्यावे लागतात मुलांना. एक आमच्या तालुक्यातलं गाव आहे वडाची वाडी म्हणून, तिथल्या एका पोराला दाखला वेळेत मिळाला नाही म्हणून त्याचं मेडिकलचं ॲडमिशन मिळालं नाही त्याला. ही वस्तू तिथे 2 वर्षापूर्वीची, 1.5 वर्ष 2 वर्षापूर्वीची असेल. ह्या अशा सगळ्या गोष्टी माझ्याकडे आल्यामुळं आम्ही आपलं आमचे विखे पाटील साहेबांचे संबंध चांगले आहेत, अजितदादा आहेत आणि सरकार लोकाभिमुख काम करतंय म्हणून करता आम्ही प्रस्ताव दिला आणि ते मान्य केलं. हो, करतेच ना. <laughs>
तर ते म्हणजे अप्पर तहसील कार्यालय म्हणजे मोहोळमध्ये राहावं किंवा ह्याला कामतीला किंवा ह्याला पाटकुलला जावं, ह्याच्या मागणीसाठी जे आहे मोहोळ कडकडीत बंद केलं जाते, ते नगर परिषदेसमोर आंदोलन केलं जाते, तिथं संघर्ष समिती स्थापन करून एक मोठं आंदोलन पण झालं. परंतु तुम्ही जे बाजू म्हणता ना, तर ते मोहोळ ते अप्पर तहसील कार्यालय अनगरमध्येच राहावं म्हणून असं काही जनतेमधनं आवाज आला नाही सर आजपर्यंत तुमच्या माध्यमातून. फक्त तुम्ही एकटंच म्हणजे सांगता, परंतु
मला काय कळलं नाही.
जसं तिथून ते दुसरीकडे जावं असं लोकांचं म्हणणं आहे.
दुसरीकडे जायचा प्रश्नच नाही ना, ते दुसरीकडे नाही, नवीन काढलंय तिथं, तिथले काय हिथला स्टाफ उचलला, हिथले माणसं काय नाहीये. आणि त्याच्यात तिथं काय संपूर्ण तहसीलदारचे काम नसतं तिथं. निवडणूक प्रक्रिया, अन्नधान्य प्रक्रिया, आणि संजय निराधार वगैरे आहे, हे तहसीलदारात राहतं, म्हणजे मोहोळ तहसीलमध्ये राहतं. मोहोळ तहसीलमधलं शेतकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या निगडीत जी कामं आहेत ती तिथं गेली जातात, पण ती काही भागातली, 41 गावातली, असं आहे ते.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.